नमस्कार, मी आशिष डुमने IPL बायोलॉजिकलच्या वतीने आपलं स्वागत करतो. आणि शेतकरी मित्रांनो, मी मक्याच्या प्लॉटमध्ये आज आलेलो आहोत. तर आपल्याला पाठीमागे दिसते की हा मक्याची लागवण होऊन, पेरणी होऊन इथे 20 दिवस झालेले आहेत. तर बघायचं म्हटलं तर मक्यांमध्ये जर्मिनेशनचा पिरियड असतो पहिला 5 ते 6 दिवसाचा. त्यानंतर जो 20 ते 40 दिवसाचा जो पिरियड आहे हा वाढीसाठी खूप उपयुक्त असतो आणि या स्टेजमध्ये वाढ होणे खूप गरजेचे असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण या वेळेस युरियाचे अप्लिकेशन करतो, तर या स्टेजला आपण युरियाचे अप्लिकेशन करतो, सोबतच आपल्याला mycorrhiza युरियासोबत मिक्स करून आपण टाकायचा आहे. तो मार्केटमध्ये एकरी 2.5 किलो तुम्हाला मिळतो. तर हा टाकल्यामुळे फायदे काय होतात, तर mycorrhiza टाकल्यामुळे काय होतं की आपल्या ज्या मक्याची आहेत, जे इनिशियल रूट म्हणतो आपण, जे मुळांची जे विस्तार आहेत तो चांगला होतो. पांढऱ्या मुळ्यांची ते संख्या वाढते. पांढऱ्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढल्याने आपल्या प्लॉटमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसणार नाही. सोबतच mycorrhiza हा फॉस्फरस अपटेकसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि इतर मायक्रोन्यूट्रन पण अपटेक करून देतो आणि आपले जो जमिनीचा pH आहे तो पण मेंटेन ठेवतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही युरियाच्या अप्लिकेशनसोबत या स्टेजला <clears throat> एकरी 2.5 किलो तुम्ही mycorrhiza टाकू शकता. IPL बायोलॉजिकलचा जर घेत असाल तर लेक्सा नावाने येतं, तो पॉलिमर बेस असल्यामुळे त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात, तुम्ही वापरून खात्री करा. आणि जे शेतकरी ड्रीप अप्लिकेशन करतात, तर मला एक सांगायचं आहे की हे ड्रीप अप्लिकेशन करताना तुम्ही व्हॅम HD हा इथे तुम्हाला बघता येईल, व्हॅम HD तुम्ही इथे वापरू शकता. हा mycorrhiza जो आहे हा 100 ग्रॅम प्रति एकर वापरायचा असतो आणि हा तुमचा पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे डिझॉल्व होऊन आपण ड्रिपने सुद्धा देऊ शकतो आणि आपल्या मक्याचे उत्पन्न चांगले वाढवू शकतो. हा IPL बायोलॉजिकलचा व्हॅम HD या नावाने येतं. हा HD स्वरूपात असल्यामुळे याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मका पीक करत असाल तर mycorrhiza वापरून आपल्या मका पिकाचे उत्पन्न नक्कीच वाढवा. धन्यवाद.